अध्यक्ष महोदय, आता टेक्नॉलॉजीचं युग आहे. आपण जर पाहिलं तर एक काळ असं होतं की आपण कॅल्क्युलेटरच्या ठिकाणी पेन कागद घेऊन हिशोब करत होतो, मग नंतर कम्प्युटर आलं आणि आता AI technology आलेली आहे. AI technology ही अशी टेक्नॉलॉजी आहे अध्यक्ष महोदय की त्या टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून जे काही आपल्या आशा अपेक्षा आहे, या टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून आपली पिकाची उत्पादन क्षमता
दटकेजी, प्रवीण दटकेजी, आपसात बोलू नका.
ही कशा पद्धतीने वाढवता येईल, AIचा वापर यासाठी महाराष्ट्र देशाला एक दिशा देणार अध्यक्ष महोदय. 500 कोटीची तरतूद आपण या ठिकाणी केलेली आहे आणि या AI टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून पीक व्यवस्थापन असेल किंवा जमिनीचा प्रकार, आर्द्रता, तापमान, खते, बियाणे, पाणीचा अचूक वापर, कीड व रोग नियंत्रण, त्यामुळे उत्पादन वाढवणे, खर्च कमी करणे, धोके वेळीच ओळखून टाळणे, शाश्वत शेतीला प्रोत्साहन देणे, आपण कल्पना करू शकत नाही अशा पद्धतीची टेक्नॉलॉजी कृषी क्षेत्रात आता इंट्रोड्यूस होत आहे. आणि नॅशनल लेवलवर किंवा देशाच्या वेगवेगळ्या राज्यामध्ये जे काही या दृष्टीने नियोजन असेल त्या नियोजनामध्ये महाराष्ट्र हा कसा अग्रक्रमात राहील आणि महाराष्ट्र इतर राज्याला कशा पद्धतीने दिशा देऊ शकेल अशा दृष्टीने राज्य सरकार AI टेक्नॉलॉजीचा वापरवर या ठिकाणी काम करत आहे.